नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टेट परीक्षेचं ऑनलाईन पद्धतीने नियोजन किंवा ऑनलाईन परीक्षा ही सत्तावीस तारखेपासून सुरू होत आहे आणि या संदर्भात डिटेलमध्ये तारखा आज पा परीक्षा परिषदेने आपल्या वेबसाईटला पा प्रसिद्ध केल्या आहेत. तर हे प्रसिद्धी निवेदन तुम्हाला पा पाहता येईल. यामध्ये ज्या काही पा तारखा आहेत त्या पा डिक्लेअर झालेल्या आहेत, कोणकोणत्या तारखेला पा परीक्षा होईल, कोणत्या तारखेला पा सुट्टी आहे, याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन पा परीक्षा परिषदेने दिली आहे. तर याबद्दलची माहिती आपण पा या व्हिडिओमध्ये पाहूया. यासाठी हा व्हिडिओ पा शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्हाला पा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पा जॉईन करायचे असेल तर एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही ही बॅच पा जॉईन करू शकता. टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायची असेल ऑनलाईन अभ्यास या ॲप्लिकेशनवरती या वेबसाईटला तुम्हाला एकशे पंच्याहत्तर रुपयामध्ये टेस्ट सिरीज पा जॉईन करता येईल. यासाठी ऑनलाईन अभ्यास नावाचे ॲप्लिकेशन किंवा ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम ही वेबसाईट घेऊन तुम्ही टेस्ट सिरीज पा जॉईन करू शकता. आता नेमक्या तारखा कोणत्या दिल्या आहेत त्या आपण या ठिकाणी बघूया. तर या आधी परीक्षेचं नियोजन हे चोवीस पाच पासून ते पाच सहा पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने घेतली जाईल असं सांगितलेलं होतं. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की पा जे अर्ज आहेत यावेळेस पा खूप कमी प्रमाणामध्ये म्हणजे तेवीसच्या तुलनेमध्ये अर्ज यावेळेस पा कमी प्रमाणात गेले आणि त्याच्यामुळे चोवीस पासून ते पाच सहा पर्यंत खूप जास्त दिवसांची पा गरज पडली नाही. तसेच काही उमेदवारांच्या पा परीक्षा सुद्धा मध्यंतरीच्या काळामध्ये आहे, त्याच्यामुळे त्याबद्दलची माहिती सुद्धा मागवण्यात आली आणि त्याच्यानंतर मग एकवीस तारखेला ही माहिती आल्यानंतर ही लिंक बंद झाल्यानंतर या संदर्भात पा नियोजन करण्यात येईल आहे. आता परीक्षा सत्तावीस तारखेपासून सुरू होईल. पा टेट परीक्षा सत्तावीस तारखेपासून सुरुवात होणार असून सत्तावीस तारखेला पा पहिली शिफ्ट असेल. सत्तावीस तारीख, त्यानंतर अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस, तर हे चार दिवस पा पहिली असणार आहेत आणि त्याच्यानंतर मध्यंतरी पा एकतीस आणि पा एक, एकतीस आणि एक जूनला पा सुट्टी असणार आहे. या दिवशी कोणत्या प्रकारची टेट परीक्षा घेतली जाणार नाही. आणि त्याच्यानंतर पुन्हा दोन तारखेला तीन, चार आणि पाच, तर हे चार दिवस परत एकदा जे उमेदवार पा राहिलेले असेल त्यांची परीक्षा कंडक्ट केली जाईल. म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि दोन, तीन, चार, पाच तर या तारखेला परीक्षा होईल. एकूण आठ दिवस ही पा परीक्षा ऑनलाईन शिफ्टमध्ये पा चालणार आहे. आता या संदर्भातील हॉल तिकीट कधी येईल, कारण जोपर्यंत हॉल तिकीट येत नाही तोपर्यंत आपल्याला स्वतःची परीक्षा कोणत्या तारखेला आहे हे समजणार नाही. त्याच्यामुळं या तुम्ही तुमच्या जर इतर परीक्षा असतील तर त्या इतर परीक्षांच्या तारखा वगळून तुम्हाला जी शिफ्ट आहे ती पा दिली जाईल आणि त्याच्या अनुसार तुमचं हॉल तिकीट पा जनरेट होईल. हॉल तिकीट हे लवकरच पा उमेदवारांना पा देण्यात येईल अशा प्रकारची माहिती सूचना या ठिकाणी दिलेली आहे. कदाचित उद्या किंवा परवापासून हॉल तिकीट म्हणजे उद्यापासून पा हॉल तिकीट येतील, कारण सत्तावीस तारखेपासून ही पा परीक्षा असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने ही पा परीक्षा असेल.
या संदर्भात ही काही माहिती वगैरे असेल तर ती तुम्हाला एम एस सी पुणे या वेबसाईटला पाहायला मिळेल. हॉल तिकीट वगैरे आल्यानंतरची माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करा. टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला जाऊन तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला सर्वांना धन्यवाद.